आता काय करायचं आपल्याला, प्रिन्स कट ब्लाऊज आहे काय हे, तर आपल्याला काचपट्टी आणि बटनपट्टी जवळजवळ सेमच असते
आणि असा
हो, इथं पूर्ण.
काचपट्टी, फक्त ब्लाऊज बघायचा आपण कसा आहे की बाबा काचपट्टी एकेकांची उजव्या साईडला असते आणि एकेकांची डाव्या साईडला असते काचपट्टी. तर जिकडं आहे ती बाजू बघून घ्यायची. तर आता मी काय करणार आहे, ह्यांची आहे डाव्या साईडला कुठली हुकाची पट्टी, तर हे बघा मी अशी लावून घेतो.
झालं?
दाब टीप मारली आहे त्याच्या. आता लगेच मी हुक पट्टी ही काय केल्या बाहेर ठेवली आणि टीप मारून घेतली. आता मी ही आतल्या साईडला ठेवली आहे लूकची पट्टी.
झालं?
आता असा टीप
हे बघा लूकची पट्टी आहे. आता ही परत हुकाची आहे, हुकाची ही
इथनं. हं.
आणि मध्ये काढायचं.
बघा अशी घडी मारली आहे, परत आत अशी.
हे म्हणजे कडक कुठपर्यंत आहे? इथंपर्यंत.
इथं इथं
हे बघा
इथं
हा, आता ह्याला मध्ये असा करायचा.
9, 9 तर 4.5 येणार.
थांबा. तर कडा दिसत राहते करा हो घडी.
आता ही हुकाची पट्टी आहे बघा,
नाही, ते 4.5 ठीक
हा, मध्ये डॅश करा. इथं साडेचार.
हां, 4, 4.5.
इथून खाली दीड,
सॉरी लूकची पट्टी आहे.
इथून खाली दीड, खाली दीड इथं.
हां,
आता आपलं हुक लूक तयार.
आता अशी आणि अशी पट्टी इथे रेष अशी तिरकी
बाहेर ठेवून आत पट्टी मारली ती हुकाची आणि लूकची पट्टी आतून बाहेर टाकली ती लूकची पट्टी म्हणायची. आता आपण काय करायचं, ह्याला पट्टी खाली लावून घ्यायची.
इथून
साधारणतः 1 इंच किंवा 1.25 इंचाची पट्टी असावी.
आणि इथनं अशी
गोल करायचं काय असं तिरकून करताय?
तिरकत तिरकं लावायचं गोल.
झालं?
आणि ही अशी.
एक्स्ट्रा कापड आहे कट करून टाकायचं.
आता असं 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 आणि असं असं करून.
तेच मी कट करून नीमची तशीच बाहेर तेवढीच बाहेर. ते एकच घेऊ का काढून पाच?
कापा की.
ते नाही सगळं काय का घेऊ डबल?
घ्या तुमच्या ह्याच्यावर आहे.
एकच बास की, कसला डबल होय नाही बस.
दाब पट्टी मारलेली आहे आता. आता ही डायरेक्ट अशी फोल्ड टाकायची. हे बघ, ही अशी फोल्ड.
तिथं खाली ते गोळा करत.
आता ही आपली पुढचा भाग आपला तयार झालेला आहे.
आता भाईसाठी एक घ्या पाहिजे.
नीट बघतो ते काय लक्षात येते बघ.
आता काय करायचं, हे असं ठेवायचं एकामेकावरती दोन्हीवरती, आणि ह्याचा बरोबर असा आकार देऊन घ्यायचा व्यवस्थित.
हा, उगा ते नवीन खायला.
हे बघा, हे असा थोडासा आत खोल करायचा, जेणेकरून आकाराचा व्ही आकार होणार नाही, गोल राऊंडमध्ये आकार आपला होईल. हा जर गळा खोलला नसेल, जर खोलायला नसेल तर थोडासा व्ही आकारमध्ये होतोय, त्यामुळे गळा कधी पण काचपट्टी बटनपट्टी लावल्यानंतर थोडासा खोलून घ्यायचा. आता मी काय केले, ह्या तिरक्या पट्ट्या काढल्यात. ज्यांना ज्यांना गोट जमत नाही, मी काय म्हणतोय बघा, ज्यांना ज्यांना गोट जमत नाही त्यांनी अशा तिरक्या पट्ट्या काढायच्या. हे बघा, हे असं
काय लक्षात येते काय?
पुढच्या साईडला हे बघा, मी घडी मारली, हा लक्षात असू दे.
त्यासनी चूल पेटवायला सांगितले. कसं टाकलं तुम्ही?
ती 1 इंच घ्यायचं ना, दीड काय 1 इंच.
दीड आणि असं दीड.
दाब टीप म्हणते त्याला. हे बघा, दाब टीप.
असे बी करून घ्या आणि उभी पण घेऊ शकता.
छत्री कवा आणायची? छत्री कवा आणायची?
हे आता आत फोल्ड करून घ्यायची अशी.
उद्या नव्ह.
हे बघा, अशी टीप मारून घ्यायची.
उद्या नव्ह, नंतर आणूया.
हे बघा, आपला पुढला भाग तयार आहे. हे बघा, हे असं आता त्याच्यानंतर आपल्याला व्ही करायचे आहेत. हे बघा, एक सुरुवात, दुसरा शेवट, त्याच्यानंतर ह्याचा मध्य काढायचा, हे तिसरा, त्याच्यानंतर हा ह्याचा आणि ह्याचा मध्य काढायचा, ह्यो चौथा आणि ह्याचा आणि ह्याचा मध्य काढायचा, म्हणजे हा पाचवा. एखाद्या वेळेस मोठा ब्लाऊज असतो त्यावेळी 6 किंवा 7 हुक किंवा बटणं येतात, लक्षात ठेवा. व्ही करतोय, थोडं झूम करा. हे बघा, इथे सुई टेकवायची, असं फिरवून घ्यायचं. हे बघा, परत इकडं असं व्ही यायला पाहिजे. हे बघा. आता शेवटचा जो व्ही आहे त्याला 2-3 लाईन मारून घ्यायच्या, जेणेकरून आपण काय करतोय, शेवट आणि सुरुवातीचा व्ही असतोय तो महत्त्वाचा असतोय. ज्यावेळी शेवटचा व्ही करतोय, हुक शेवटचा टाईट असतोय, त्यामुळे ते काय होतंय, शिलाई निघण्याचे चान्स जास्त असतात. त्यामुळे इथं टीप मारताना लास्टला 2-3 टिपा एक्स्ट्रा मारून घ्यायच्या. आता आपण शिवताला हा ब्लाऊज जो आहे तो आरी वर्कचा आहे, त्यामुळे आपण बाही कशी करायची ते आपल्याला माहिती नसते. आता सिंगल दाब, हा बघा सिंगल दाब दिसत असेलच तुम्हाला. तर हा सिंगल दाब आहे, तो सिंगल दाब कशासाठी घातलाय की आपल्याला आरी वर्कचं ब्लाऊज शिवायचं आहे म्हणून. ठीक आहे, हे करून घ्या.
मम्मी, मला छत्री कवा आणायची?
हे बघा, हे वर्कचं ब्लाऊज आहे. हे बघा, असं वर्क केलेलं आहे. तर हे असं इथून इथं अशी टीप मारून घ्यायची. उलट्या साईडने मी मारून घ्यायला लागले बघा.
हॅलो हॅलो, हां.
मम्मी, काय का तू का?
हां, बोला की. ते हे न्यायला युरियाचं टिक्कं. होय. नाही गेलो आणि तिचं शिवांगीचा पप्पा घेऊन आले मग.
काटू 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 काय काटू काय?
हां हां. युरियाचं हे ते आणाय गेल्या.
आता आपल्याला दाब टीप मारायची आहे बघा ह्याच्यावर.
वया असतील की नाही? वयात ते हे असलं वरचं. आत्ताच आलतं की ते ह्याला गेलतं घरपणला. तिकडनं कसं घरपणला मित्राचं माझ्या वारलं तिथं बरवाडीचं.
हे
आम्ही दोस्त होतो त्यांचं ते ना सांगितलं. हा दुकानात आहे काय?
बारीक.
हा. मी वाळव्यात आहे. नाही नाही, न्यायला आलतं ते भाताला नव्हतं आले.
हे बघा, अशा पद्धतीने आपलं बाही तयार आहे. आता ह्याला आपण जी वरून टीप मारतोय ती टीप मारता येणार नाही आपल्याला, जेणेकरून आपल्याला ते वर्क असल्यामुळं मारता येत नाही टीप.
कोण ते आर्यन का? तो कसा काय? तो कसा काय दुकानात आहे तू?
हे बघा, हे असं शिवून घ्यायचं.
बरं बरं चालेल.
यातली एक बुट्टी असते ती जाणार आता, यातली
हां.
ती कट करून घ्यायची आपण. हे बघा,
इकडे किती?
सव्वा.
सव्वा.
एकदा पॅटर्न काढले की
एकदा पॅटर्न काढला ना ते दुसऱ्याच करताना लक्षात येतं. नाहीतर आपलेच तेवढे पॅटर्न.
हॅलो. हॅलो. हा बोल की. नाही अजून, दादा येणार आहे मशीन घेऊन.
आता आपल्या बाह्या तयार झालेल्या आहेत.
किरण कशी
आता काय करायचं आपण, पुढचा गळा, सॉरी मागील गळा आणि पूर्ण ब्लाऊज कसा तयार होतोय ते पार्ट 2 मध्ये टाकणार आहे.
ते जरासं हे झालंय ग. मग येता येता आणायचं मग.